ह्या उत्सवामध्ये, सोहळ्यामध्ये पंचक्रोशीतून आलेले सर्वच भाविक भक्त, विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक अशाच सर्वच क्षेत्रातून आलेले मान्यवर, त्याचबरोबर वारकरी संप्रदायातील अनन्यसाधारण मंडळी, कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, सर्वच महाराज मंडळींचा हार्दिक स्वागत. तसेच सर्वच धर्मानुरागी भाविक भक्तांचे आजच्या ह्या उत्सवामध्ये हार्दिक स्वागत. सर्वांना ओम नमः शिवाय. भाविकांनो, आपण ज्या अमृततुल्य अशा क्षणाची वाट बघत होतो,
कॅमेरा भैया बंद कर. याला म्हणा कॅमेरा शूटिंग करू नको.
तोच आपल्या ह्या कळवण नगरीचा अमृतमय क्षण म्हणजे गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांचे व्यासपीठावरती आगमन.
मोबाईल शूटिंग.
हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेले अनेकरूपीजी स्वामी आपणा सर्वांना ज्ञातच आहे. काही भाविक नवीन पण आहेत, तर त्यांच्या माहितीसाठी हायलाइट मध्ये एक अधिष्ठानाची माहिती. मायबाप हो, गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराजांना शालेय शिक्षण घेत असताना बालपणीच भगवान शिव आदिशक्ती माता पार्वती प्रसन्न होऊन, साक्षात्कार होऊन आणि स्वामीजींना जगाच्या हिताचं कार्य हाती दिलं. भाविकांच्या मनोकामना पूर्ण करण्याची शक्ती स्वामीजींना अर्पण केली आणि म्हणून स्वामीजींनी गुजरात राज्यातील डांग जिल्ह्याच्या आहवा तालुक्यातील बिलमाळ तुळशीगड या भूमीमध्ये शिव अर्धनारीश्वरी नाग ज्योतिर्लिंग स्थापन करून आणि सेवेला प्रारंभ केला. ही सेवा आठवड्यामधून रविवार, सोमवार आणि मंगळवार अशा तीनही दिवशी हजारोच्या संख्येने भाविक या तुळशीगडाला भेट देत असतात. आपापल्या वेगवेगळ्या समस्या घेऊन भाविक तुळशीगडावरती येतात. समस्या कोणत्याही प्रकारची असो, कौटुंबिक असो, शारीरिक असो, सामाजिक असो, आध्यात्मिक असो, अशा सर्वच समस्यांचं निवारण स्वामीजी ह्या अधिष्ठानाद्वारे विशेष म्हणजे विनामूल्य करतात. कुठल्याही प्रकारचं मूल्य न घेता अहोरात्र रात्रंदिवस स्वामीजी हे फक्त जनसेवेमध्ये व्यस्त आहेत. तर अशा ह्या सेवेचा अनुभव घेऊन हजारो भाविक आपले उद्ध्वस्त होणारे कुटुंब सावरून, अगदी काही भाविकांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं होतं, असे कित्येक भाविक आहेत की ज्यांनी स्वामीजींच्या चरणावरती मस्तक ठेवलं, लीन झाले आणि त्या सर्व भाविकांचा उद्धार झाला. आणि आज ती सर्वच मंडळी अतिशय सुखरूप आणि प्रगतीच्या मार्गावर आहेत. आणि म्हणूनच ही जी प्रचिती आल्यानंतर नक्कीच भाविकांचं, हजारो भाविकांचं श्रद्धास्थान स्वामी अनेकरूपीजी महाराज बनले. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचं जर औचित्य बघितलं, निमित्त बघितलं, तर असं काही कुठला उत्सव किंवा सण किंवा निमित्त हे कुठलंच नाही, बरोबर ना? पण नक्कीच मी रवी बाबांना धन्यवाद देतोय की त्यांनी हे जाणलं तुलसी गडावरती आल्यानंतर की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. जर संत महात्मे आपल्या घरी येतील तर आपल्यासाठी तोच दिवाळी, तीच दिवाळी आणि तोच दसरा आणि तोच उत्सव हे जाणलेलं आहे. आणि स्वामीजींची माझ्या या कळवण नगरीला चरण लागावे हीच तळमळ आम्हाला वारंवार दिसत होती. इतकी तळमळ होती की काही करा पण स्वामीजींचे चरण आमच्या ह्या कळवण शहराला लागू द्या, जेणेकरून अजून समाजामध्ये काही उत्तम प्रकारचा सुंदर असा मेसेज जाईल आणि अजून बहुसंख्येने भाविक जोडले जातील आणि त्यांनाही त्याचा फायदा होईल. हाच त्यांचा उद्देश होता. नक्कीच त्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. तर यानंतर मी अधिक वेळ न घेता, आपल्याला खरं तर स्वामीजींच्या अमृतवाणीची अपेक्षा आहे, म्हणून मी माझ्या बोलण्याला काट मारतोय. पण मंडपासमोर उभी असलेली जी भाविक मंडळी आहेत त्यांना विनंती आहे, इकडे भोजन मंडपामध्ये बरीच जागा शिल्लक आहे, तिकडे येऊन बसा. प्रवचन सुरू असताना कोणी इकडे तिकडे फिरू नका, पायामध्ये चप्पल ठेवू नका, कारण मायबाप हो स्वामीजींची अमृतवाणी घेण्यासाठी आयोजकांच्या जीवाला माहिती आहे की वारंवार विनंती करूनही लवकरात लवकर कार्यक्रम वाटायला येत नाही. आज तुमचं आमचं परम भाग्य आहे की या ठिकाणी स्वामीजींचं आगमन झालेलं आहे. असं यानंतर मी हरिभक्त परायण राजराजेश्वरी दिदी यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतोय.
सर्वांची माफी मागतो. माझ्याकडनं महाराजांसमोर बोलायची माझी हिंमत नव्हती, त्यामुळे मी थोडा बोलताना डळमळीत झालो. आपल्या सर्वांना, खास करून माझ्या कळवण तालुक्यातील बऱ्याचशा जनतेला माहीत आहे की 24 ऑगस्ट 2022 रोजी जेव्हा मराठा विद्याप्रसारक समाजाची निवडणूक चालू होती, त्या निवडणुकीच्या वेळेला मला पॅरालिसिसचा झटका आला होता. हा पाय, हात, बोलणं, गिळणं 100% बंद झालं होतं आणि 8 तासात 3 स्ट्रोक आले होते. पण आपल्याला सर्वांना स्वामीजींना नम्रपणे सांगू इच्छितो की मी 10 ऑगस्टला हा धागा माझ्या मनगटावर होता आणि त्या धाग्यामुळेच मी परत आलेलो आहे. आणि आज तुम्हाला हा कार्यक्रम करताना दिसतोय फक्त महाराजांची पुण्य आहे. हा धागा जर दिसला नसता तर मी 24 ऑगस्टला कुठेतरी हात पाय बोलणं गिळणं सगळं खुळावून घरात बसलो असतो, आज फिरलो नसतो. आणि म्हणून मला महाराजांचा कार्यक्रम करण्याची माझी मानसिकता होती. 24 ऑगस्ट 2022 ला झाला. माझ्या 2-3 महिने मला घरात रेस्ट करावा लागला. नंतर मी बाहेर निघालो आणि मग परत महाराजांच्या खेट्या चालू केल्या आणि माझ्या 17 खेट्याने माझ्या जवळजवळ 27, 28, 30 खेट्या होऊन गेल्या. आणि मी 10व्या 12व्या खेटीपासून मी सर्वांच्या या कमिटीच्या कानावर टाकत होतो की मला महाराजांचा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि जो आज मी रविबाबा देवरे तुमच्या समोर दिसतो आहे, तो त्या महाराजांच्या धाग्यामुळेच मी आज पॅरालिसिस मधून बाहेर आलोय, हे खास करून तुम्हाला सांगतो.
बोलो परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की जय. बोलो शिवार्धनारेश्वरी भगवान की जय.
ओम नमः शिवाय.
हॅलो, सर्व भाविक भक्तांना एक नंबर विनंती, माग स्टेजच्या माग मोटरसायकली लागलेल्या आहेत, हँडल लॉक केलेले आहे, कृपया ज्यांचे असतील त्यांनी काढून घ्या. एक नंबर विनंती आहे सर्वांना.
बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान की, परम पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की ओम नमः शिवाय.
जय.
शिव अर्धनारीश्वरी नाग ज्योतिर्लिंग देवस्थानाचे मठाधिपती गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराज यांचं या पवित्र पावन आदिशक्ती मातेच्या कुशीमध्ये वसलेलं गाव कळवण नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
खरं तर सर्वांनाच माहिती आहे, आज काही आपल्या मराठी वर्षाप्रमाणे एखादी विशेष तिथी नाही किंवा एखादा विशेष सण नाही की ज्या सणाला एखाद्या संतांनी आपल्या या नगरीमध्ये आगमन व्हावं, त्यांचं पूजन या नगरीमध्ये व्हावं. पण जरी मराठी वर्षामध्ये येणारी एखादी तिथी नसली तरी प्रत्येक भारतीयाला आजच्या दिवसाची जाणीव आहे. आजचा दिवस म्हणजे इंग्रजी वर्षाप्रमाणे, इंग्रजी भरत वर्षाप्रमाणे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट असं म्हटलं तरी प्रत्येकाचं रक्त उसळून निघतं आणि प्रत्येकाच्याच अंतःकरणामध्ये एक आपल्या भारतभूमीविषयी, आपल्या देशभक्तीविषयी एक भावना मनामध्ये जागृत होत असते. पण बघा, या भारतभूमीला किंवा या देशाला खऱ्या अर्थानं पवित्र करणारे, सजवणारे जर कोण असतील तर ते संत आहेत. कारण ही भारतभूमी म्हणजे संतांची भूमी आहे. ये धरती वो जहाँ ऋषी मुनी जपते प्रभु नाम की माला, यहाँ हर बालक एक मोहन है और राधा हर एक बाला, और राधा हर एक बाला. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. आपली भारत भूमी ही संतांची भूमी आहे. पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. किंवा सर्वांच्याच पाठातलं, सर्वांच्या श्रवणातलं एक वाक्य सांगू का? तीन सजावत देश को, सती संत और शूर, तीन लजावत देश को, कपटी कायर क्रूर. या देशाला सजवणारे सगळ्यात महत्वाचे तीन जर कोण असतील तर पहिल्या क्रमांकाला आहे सती, संत आणि शूर. देशाच्या सीमेवरती लढणारे शूर, महान पतिव्रता स्त्री आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या भूमीला पवित्र करणारे संत. संत या भूमीला सजवतात, पवित्र करतात. खऱ्या अर्थानं तुम्ही विशेष औचित्य निवडलं. मी सगळ्यात महत्वाचे धन्यवाद आपल्या सगळ्यांचंच आदरणीय स्थान असणारे सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व रवी बाबा देवरे यांना मी धन्यवाद देईल की त्यांच्याच अनुषंगानं या सगळ्याच समाजाला या पवित्र पावन नगरीमध्ये स्वामीजींचं दर्शन घडतंय. या पवित्र पावन दिवशी 26 जानेवारीच्या दिवशी एका महान संतांचं तुम्हा आम्हाला दर्शन घडतंय, ही आपल्यासाठी सर्वांसाठीच परमभाग्याची गोष्ट आहे. अधिक काही न बोलता स्वामीजींच्या अमृतवाणीची सर्वांना चाहूल लागलेली आहे, ओढ आहे. यानंतर स्वामीजींच्या अमृतवाणीला सुरुवात होईल. सर्वांनी शांतता राखा. स्वामीजींना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या अमृतवाणीला सुरुवात करावी. ओम नमः शिवाय. बोलो शिवर्धनारीश्वरी भगवान की, परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की.
सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. माननीय पोलीस यंत्रणेचा आदेश पाळायचा आहे. कार्यक्रम सुरू असताना कुणीही आजूबाजूला फिरू नका. त्याचबरोबर ह्या कार्यक्रमाची महत्वाची शिस्त अशी आहे की जोपर्यंत कार्यक्रम पूर्ण झाला नाही असं जाहीर होत नाही तोपर्यंत कुणीही जागा सोडायची नाही. त्यानंतर सुद्धा बरंच आयोजन आहे, त्या सर्व रूपरेषा जाणून घ्यायच्या आणि नंतरच जागा सोडायची. जोपर्यंत कार्यक्रम पूर्ण झाला असं जाहीर होत नाही तोपर्यंत कुणीही जागा सोडायची नाही. हे सर्व शिस्तीचं पालन आपण करायचं आहे. ओम नमः शिवाय.
सर्वांना माझा ओम नमः शिवाय. पवित्र आणि पावन झालेला एक कळवण गावामध्ये दुरून दुरून असे येणारे सर्व भाविक भक्त, मान्यवर, पूज्यवर, देवी देवता, साधू संत, मुनिजन, गुणीजन, गायक, वादक, साऊंड सिस्टम, शिव अर्धनारेश्वरी भक्त परिवार, महिला मंडळ, पुरुष मंडळ आणि ज्यांनी या ठिकाणी खूपच सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं, सर्वांना माझा आणि त्यांना माझा कोटी कोटी धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तमेव माता च पिता तमेव, त्वमेव बन्धो च सखा तमेव, त्वमेव विद्या द्रविणं तमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो शिव अर्धनारीश्वरी भगवान की जय। हर हर महादेव आदिशक्ति जगदंबे
की जय। मात की जय।
प्रभु रामचंद्र
भगवान की जय।
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की
जय।
प्रभु रामचंद्र भगवान की
जय।
जय श्रीराम।
जय श्रीराम।
जय जय श्रीराम।
जय जय श्रीराम।
सर्व या ठिकाणी आलेले भाविक भक्तांना माझं या व्यासपीठवर कोटी कोटी प्रणाम. सर्वच भाविक भक्तांना माहिती आहे का मी गुजरात राज्यातून आले, बरोबर का नाही? राज्य भले वेगळे वेगळे असल, पण आज आपण सर्वेच राम राज्यामध्ये आहे, बरोबर का नाही? आणि सर्वेच भाविक भक्तांना माहिती असेल की मला मराठी जमत नाही. श्रद्धापोटी किंवा प्रेमापोटी भगवान शिवानी माता पार्वतीचे सत्वानी जे दोन बोल बोलतोय, वेळ तर भरपूरच झालंय. 12:15चा टाइम होता, आता किती वाजले? 3 वाजायला 15 मिनिट बाकी आहे.
सर्वे मग्न झाले. भगवान शिवानी माता पार्वतीचे कृपाने ते दोन बोल बोलतोय, सर्वांनी आदरपूर्वक एव श्रद्धापोटी आनंदपूर्वक तेव्हा देवांच्या आशीर्वादाने परिपूर्व ध्यानपूर्वक ऐकावा असे विनवणी करून माझे वाणीला मी प्रारंभ करतोय. आज या ठिकाणी प्रेमापोटी या ठिकाणी मी उपस्थित आहे. ये गावामध्ये सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र राज्य एक संतांचं पवित्र आणि पावन झालेला किंवा पायापर्स झालेला राज्य आहे. आज निमित्त काहीच नाही आहे, पण शास्त्र काय सांगतोय? शास्त्र बरं का, मी नाही, की वर्षातून आपली संस्कृतीमध्ये हजारो सण आहे, पण ब्रिटिश सरकार म्हणजे अंग्रेज, कारण तेव्हापासूनच अंग्रेजी शिकवायला लागले ना. I know, come come, नाही का? आता एखादाला जर ओम नमः शिवाय सांगितलं तर लगेच सांगितले thank you. पहिले काय होतं? धन्यवाद, नमस्कार. मी हे नाही मानणार, मी सर्वांना म्हणल रामकृष्ण हरी.
का त्यांचेच पायापर्स झालेली जगद्गुरु तुकोबारायांच्या माध्यमातून आपले कपाळाला ही मातीचं टिक्का लागला. सहज सहज नाही लागत. वर्षातून ब्रिटिश सरकारमध्ये 3 तहेवार उजवले जाते, त्यांच्या माध्यमातून का आपले भारत देशांचे नवयुवक संघर्ष करून आपल्याला तहेवार दिले. कोणते? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी. आज दुसरं नाही माहिती. मी 2 सांगितलं, एक नाही सांगितलं मी. आज तेच सण आहे बरं का. 15 ऑगस्ट एक, दुसरा 26 जानेवारी आणि तिसरा कोणता बाकी आहे आज? ऑक्टोबर 2 तारीख गांधी जयंती. बरोबर आहे ना? मी चुकत तर नाही ना? नाही, अपेक्षा आहे माझी भगवान शिव आणि माता पार्वतीच्या शतवानी जर ये गावामध्ये जर आलो तर कोणी आनंदपटी कार्यक्रम साजरा करतोय, कोणी लालचपणाने कार्यक्रम साजरा करतोय, कोणी मीपणाने कार्यक्रम साजरा करतोय, पण मी स्वतः श्रद्धापोटी आणि भगवा झेंडाच्या कारणाने कार्यक्रम करतोय. सहज सहज नाही करत मी. शिव आणि शक्ती सर्वांना माहिती, मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगतोय, मी भेद ठेवत नाही. आहे फक्त एक स्त्री आणि एक पुरुष. आज या ठिकाणी देवरे रवी बाबांनी एवढं सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं, काय सांगावं. या गावाचं कोणतं नाव आहे?
हे ऐकून देवांच्या मुखामधून माझं मनोरथ भरून आलं. गावामध्ये प्रवेश केले केले पांडुरंग परमात्मा विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन केलं आणि सर्व गाववाल्यांना सांगतोय, खूप जागृत देवस्थान आहे बरं का, खूप जागृत देवस्थान आहे. आणि परत गाववाल्यांना एवढं आठवण करून देतोय का ये गावामध्ये एकादशी चे दिवशी सूर्य उगवता आणि सूर्य आथमता 11 तुपाचे दिव, तुलसी आणि फुल अक्षदा वाहून जर एकादशीचा जर व्रत आणि विठ्ठल रुक्मिणीचे मंदिरात फक्त फलाचं नैवेद्य दाखवून जर व्रत प्रारंभ करत असेल तर ये गावामध्ये पाऊस, पोरांचं शिक्षण आणि ठरवलेलं काम सदैव हे तीन गोष्टीच्या माध्यमातून पूर्ण होते. हनुमंतरायाचं दर्शन केलं मी. श्री गणेश भगवंता काय सांगतोय की जगाच्या कल्याणासाठी शुभ कार्याला श्री गणेश शुभ आणि लाभाच्या माध्यमातून शुभ कार्याला सुरुवात करतोय. जे ठिकाणी गणपतीचा वास नाही ते ठिकाणी कोणत्याही कार्याला यश प्राप्त होत नाही. म्हणून पहिला नमन त्यांना करून आणि सगळे भक्तांची जी लालसा आहे, जी मुराद आहे ती पूर्ण करायचं काम करायचं माझं तत्व आहे. बोलो शिव अर्धनारेश्वरी भगवान की
जय.
नमिला गणपती माऊली राजा, नमिला गणपती माऊली राजा, नामीला.